घासून घासून साबणानं गाडी धुवायचं कारण?
कारण ते एकदम चकाचक झाली होती.
शंभर रुपये मिळणार आहेत ना मला, शंभर रुपये मिळणार आहेत मला.
हा, शंभर रुपयाचा आमिष आहे होय.
मला दोनशे मिळणार आहेत.
तुला कोण देणार कोण आहे घर?
मॅडम दोनशे देणार मला, मी त्याला शंभर देणार.
होय, पण तुम्हाला दोनशे आणि त्याला शंभर देणार कोण आहे?
मालक गाडीचे
हां, कोण आहे गाडीचं?
गाडीचा मालक कोणा नाव आर सी शुभांगी चव्हाण मालक आहेत मॅडम.
शुभांगी चव्हाण.
मी का मालक नाही बाबा.
मग गाड्या धुतोय सगळ्या गावाच्या मिळून. पैसे मिळाले की काय लगेच हो.
लगेच
एवढं चकाचक चाललंय ना, मला वाटतं अर्धा तास झालं गाडी आतून बाहेरून दोन वेळा शॅम्पू लावून घासा घासा जरा चकाचक.
नऊ तास काढला आहे मी.
हे ना बा आतमधलं ना, म्हणजे ते पाय पायात घालतात ते मॅट असतो ते, पुन्हा आतलं सगळं चकाचक बाहेरून शॅम्पू लावून. आणि मालक ह्यांना म्हणे दोनशे रुपये देणार आहे. दोनशेच ना, म्हणजे ह्यांना दोनशे, मोठे जरा आहेत ना तुम्ही,
आणि हे माझ्या असिस्टंटला पण त्याला पन्नास, त्याला त्याला पन्नास.
आणि असिस्टंटला शंभर. अच्छा, म्हणजे तीनशे रुपये एकूण तुम्हाला.
हे पाणीवाले तुला.
कुणाला पन्नास? भक्तीला. हा, भक्तीनं ते कवर धुतले म्हणून काय? अहो साडेतीनशे रुपयाला सर्व्हिसिंग करून देतातच की.
गाडी असेल तसा पत्ता उजवा आहे चौक.
काय चारशे रुपयात गाडी धुवून मिळेल काय?
चारशे रुपये गाडी दोन मिळेल.
तसं नाही, पण साडेतीनशे रुपयेमध्ये मस्तपैकी गाडी धुवून मिळते खालून सगळीकडून.
मग मस्त की खाली काय गाडी झोपून आली
झोपा मग.
आणि म्हणजे काय करू काय
आणि इकडे पन्नास रुपयाचा मेंबर इकडे आहे. आता भांड्याच्याने मला द्यायला पाहिजेत मग. होय मॅडम, गाडीचे कवर धुतल्याबद्दल पप्पा म्हणतायत पन्नास रुपये तुला द्यायचे, आणि मग ही भांडी घासल्याबद्दल पण द्यायला लागणार.
होय.
ह्याचे किती?
दहा दहा रुपये.
हां, ह्याचे दहा रुपये. दोनशे, तीनशे, साडेतीनशे, दो तीनशे साठ रुपये झाले. बाई मला परवडेल काय
तीनशे साठ कशाला?
तीनशे साठ? अ, तिकडे ते दोन पगारवाले आहेत ना.
हे ते वय मला
जाळलं ते काढून ठेवलं.
हे बाई बाई बाई, देते देते.
साठ रुपये दे.
आमच्या खात्यात मांडून ठेवा, खात्यात मांडून ठेव.
लवकर दे, लवकर दे. नाही नाही, तसं आमच्यात चालत नाही.
खातं नाही आहे काय? बंद पडलंय
बंद झालं. आणि इकडे भांडी ठेवायला
काय हो? ऐकलात काय?
बोला.
भक्ती परत आणि भांड्याचे दहा रुपये म्हणते. हा,
अच्छा, परवडली की दहा रुपये?
तुमचं.
मग ती फक्त दहा रुपये.
भांडीच.
मॅगी सहा सोळा रुपये झाले आता.
मॅगी सोळा रुपये झाले.
देणार का तू दहा रुपयात काय? अमृततुल्य चहा बारा रुपये. काय बघते पगार मग
हे असं गाडी नाही आम्हाला पसंत पडली तरच. हा,
म्हणून दोनशे मागितले. पाईप लावला तर हजार रुपये डायरेक्ट आमच्याकडे.
मला गाडी अशी आमची सोडून द्या. साबण लावलेली गाडी आहे अशी सोडून द्या, आम्हाला धुवायचीच नाही,
पैसे घेणारच की आता.
नकोच आहे मला.
धुवा नाही तर नका धुवा. आत आले की पैसे घेतात. हा, दोनशे देणार.